नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Deep Economics या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहत आहोत FYBAचा सेमिस्टर 1चा पायाभूत कौशल्यांचा वर्तन अभ्यास. यामधील तणाव म्हणजे काय, तणावाची कारणे व परिणाम आपण पाहणार आहोत. मानवी जीवनामध्ये आनंद, दुःख, यश, अपयश अशा अनेक अनुभवांचा समावेश असतो. या अनुभवांमधून व्यक्तीला मानसिक, भावनिक व शारीरिक ताण निर्माण होतो. हाच ताण योग्यरित्या हाताळला गेला नाही तर तो तणाव म्हणजे स्ट्रेस म्हणून प्रकट होतो. तणाव हा प्रत्येकाच्या जीवनाचा अविभाज्य भाग असला तरी त्याचे योग्य व्यवस्थापन झाले तर तो प्रगतीसाठी प्रेरणादायी ठरतो, अन्यथा तो आरोग्य आणि कार्यक्षमतेस घातक ठरतो. तणावाची संकल्पना व अर्थ. तणाव म्हणजे कोणत्याही परिस्थितीला प्रतिसाद देताना व्यक्तीला जाणवणारा शारीरिक, मानसिक किंवा भावनिक ताण. मानसशास्त्रीय दृष्टिकोन पाहूया आपण. मानसशास्त्रांच्या मते तणाव म्हणजे बाह्य परिस्थिती आणि व्यक्तीची अंतर्गत क्षमता यामध्ये असलेली विसंगती. जीवशास्त्रीय अर्थ पाहूया. शरीरावर येणाऱ्या दडपणामुळे निर्माण होणारी जैविक प्रतिक्रिया, जसे की रक्तदाब वाढणं, हृदयाचे ठोके वाढणं, घाम येणं यासारखे. म्हणजेच काय, तणाव म्हणजे बाह्य दडपण व अंतर्गत प्रतिक्रिया यांचा परिणाम, जो मानसिक व शारीरिक पातळीवर दिसून येतो. आता आपण पाहत आहोत तणावाची कारणे. तणाव अनेक प्रकारच्या कारणांमुळे होतो. त्यातील तीन कारणे आपण पाहूया. पहिलं आहे वैयक्तिक कारण. आर्थिक समस्या येतात, त्यामध्ये कर्ज, बेरोजगारी, आर्थिक अस्थिरता यामुळे देखील आपल्याला तणाव येतो. आरोग्याच्या समस्या, दीर्घकालीन आजार आपल्याला असेल किंवा अपुरी झोप, चुकीचे आहार यामुळे देखील आपल्याला वैयक्तिक तणाव येतो. व्यक्तिमत्व वैशिष्ट्ये, अधीरता, कमी आत्मविश्वास, नकारात्मक विचार. म्हणजेच काय, कधी कधी आपल्या मनामध्ये एखाद्या घटनेबद्दल किंवा एखादी घटना घडू नये यामुळे आपण कल्पनावर कल्पना करत बसतो, विचारांवर विचार करत बसतो, नकारात्मक विचार पहिले येतात. कमी आत्मविश्वास म्हणजे एखादी घटना असेल, त्या घटनेला आपल्याला सामोरं जायचं असेल तर आपल्याकडे आपण आत्मविश्वासाने परिपूर्ण भरलेले असावेत, तर तेवढा आपल्याकडे आत्मविश्वास नसेल तर मग आपल्याला तणाव येतो, टेन्शन येतो.
नंतर आहे सामाजिक कारणे. नातेसंबंधातील तणाव, कुटुंबातील वाद, घटस्फोट, एकटेपणा यामुळे पण सामाजिक तणाव निर्माण होतो. सामाजिक दडपण म्हणजे प्रतिष्ठा टिकवणं, इतरांशी तुलना, समाजाची अपेक्षा, कामाच्या ठिकाणी तणाव, जास्त कामाचा ताण, स्पर्धा, असुरक्षता, असुरक्षित नोकरी यामुळे देखील तणाव निर्माण होतो. कामाच्या ठिकाणी जास्त काम असेल तर तणाव येतं, बरोबर. म्हणजे आपली इच्छा असते का अरे माझ्याकडून खूप छान आणि सुंदर असं काम झालं पाहिजे. तर एखादं काम आहे जे अतिशय छान पद्धतीने आपल्याला करायचं असेल तर त्यासाठी तितकं वेळ पण देणं अपेक्षित असतं, बरोबर आहे की नाही? आणि कमी वेळ असेल आणि अधिक काम असेल आणि आपल्याला काम तर व्यवस्थित करायचं आहे, मग आपल्याला टेन्शन येतो, अरे एवढं कमी वेळामध्ये मी इतकं मोठं काम आणि खूप छान पद्धतीने कसं करू बरं? त्यामुळे देखील आपल्याला टेन्शन येतं. पुढचा मुद्दा आहे पर्यावरणीय कारणे. आवाज व प्रदूषण, शहरी गोंगाट, धूर, गर्दी म्हणजेच काय, आपण रस्त्याने चालत असताना जोरजोरात गाड्यांचे हॉर्न वाजत असतील तर आपल्याला बोलतात अरे, आणि त्यामध्ये आपण कुठल्या तरी विचारामध्ये असतो. एकतर आपण आनंदात असतो, कधी कधी जबरदस्तीने कोणीतरी आपल्याला बाजारात पाठवलेलं असतं आणि त्यातल्या त्यात आपला मूड खराब असतो आणि पाठीमागून तो गाड्यांचा आवाज, त्यामुळे आपल्याला नको होतं ना, त्याच्याने पण आपल्याला त्रास होतो. आवाजाचा, पुन्हा धूर असेल, श्वासाला त्रास होतो आपल्याला. गर्दी, अतिशय गर्दी असेल आणि आपल्याकडे फोर व्हीलर असेल तर त्या गर्दीतून आपण कसं बरं जाणार, कोणाला ठोकलं तर जाणार नाही ना, कोणाला माझ्या गाडीमुळे दुखापत तर होणार नाही ना, असं विचार करत करत आणि आपल्याला वेळेत आपल्याला आपल्या ठिकाणी देखील पोहोचायचं असतं. अशा प्रकारे देखील आपल्याला टेन्शन, त्या परिस्थितीला सामोरे जाताना आपल्याला टेन्शन येतं, तणाव येतो. नैसर्गिक आपत्ती, पूर, भूकंप, दुष्काळ आपण पाहतो, टीव्हीवर बातम्या बघतो, टीव्हीवर बघतो प्रत्यक्षात ती पूर आल्यावर ते लोकांची अवस्था कशी असते, हां, भूकंप, दुष्काळ हे आपण टीव्हीवर पाहतो तेव्हा आपण घरात बसलेलो असतो, परंतु त्यांचे ते दृश्य पाहून आपल्यालाच टेन्शन येतं. तर त्या परिस्थितीमध्ये असणाऱ्या लोकांना किती मात्र टेन्शन असेल, किती तणाव असेल. हां. नंतर आहे परिस्थितीतील बदल, स्थलांतरण, नोकरीतील बदल आणि तंत्रज्ञानातील बदल. स्थलांतरणाचा पण तणाव आपल्याला येत असतं, नोकरीबद्दल असेल, तंत्रज्ञानातील असेल. हल्ली तंत्रज्ञानामुळे कितीतरी लोकांच्या नोकऱ्या गेलेल्या आहेत. हां, मग ते पण एक टेन्शनच असतं, तणावच असतो. आता तणावाचे परिणाम काय असतात? तणावाचे शारीरिक, मानसिक, सामाजिक, सकारात्मक, नकारात्मक असे प्रकार असतात. आता आपण त्यातला पहिला प्रकार पाहत आहोत की शारीरिक परिणाम. तणावामुळे काय होतं बाळांनो, रक्तदाब वाढतो, हृदयविकाराचा धोका येतो. आता हल्ली आपण पाहतो की अगदी विशीतल्या मुलांना देखील हृदयविकाराचा धक्का येतो.
डोकेदुखी, स्नायूंचा ताण, पचनाचे विकार, रोगप्रतिकारक शक्ती कमी होते. हे कशाने होते बाळांनो? टेन्शन, तणाव घेऊन माणसाच्या शरीराला त्याचा त्रास होतो. त्यानंतर आहे मानसिक चिंता, नैराश्य, उदासीनता. बरोबर आहे. पेपर जवळ आले, अभ्यास झाला नसेल तर तुम्हाला टेन्शन येतं. अरे मी पेपर लिहेल का नाही, हे करेल का नाही, ते करेल का नाही, वेळ पुरेल का नाही, अक्षर चांगला येईल का नाही, पेपर तर छान लिहिलं आहे, मॅडम मार्क्स व्यवस्थित देतील की नाही, याचं टेन्शन असतं ना. आणि ते विचार करणं यालाच आपण काय म्हणतो? चिंता करणं. नैराश्य, उदासीनता. जर तुम्ही नापास झालात तर तुम्हाला नैराश्य येतं, उदासीनता येतं, स्मरणशक्ती व एकाग्रतेत घट. मग त्या टेन्शनमुळे इतर गोष्टींकडे तुमचा दुर्लक्ष होतं. हळूहळू शरीराला त्याची सवय लागते, तुमची स्मरणशक्ती कमी होत जाते, एकाग्रतेत म्हणजे एका ठिकाणी तुमचं लक्ष नाही लागत. शरीराने तुम्ही एका ठिकाणी असता, परंतु मनाने, विचाराने तुम्ही दुसरीकडे असतात. आलं लक्षामध्ये? त्यामुळे काय होतं, एकाग्रतेत काय होते, घट होते, निर्णय घेण्याची क्षमता कमी होते. म्हणजे अशा अवस्थेमध्ये तुम्ही नैराश्य तुमच्याकडे असेल, हां, चिंता, टेन्शन असेल, अशा अवस्थेमध्ये आपल्यासमोर एखादी अशी घटना घडते की तिथं आपल्याला तात्काळ निर्णय घ्यायचा असतं आणि अशा वेळेत काय करावं, आपण द्विधा मनस्थितीमध्ये असतो. त्यालाच म्हणतात निर्णय घेण्याची क्षमता कमी होणे. लक्षामध्ये. पुढचा मुद्दा आहे आपला सामाजिक परिणाम. नातेसंबंध बिघडणं, सहकाऱ्यांशी, मित्रांशी गैरसमज, एकाकीपणा व सामाजिक टाळाटाळ. नातेसंबंध बिघडणं, आपल्याला त्यांच्याशी व्यवस्थित संवाद साधता नाही आला तर आपले नातेसंबंध बिघडून जातात. सहकाऱ्यांशी, मित्रांशी गैरसमज, म्हणजे आपल्याला बोलायचं असतं एक, परंतु समोरचा व्यक्ती त्याचा वेगळाच अर्थ काढतो. कारण आपण टेन्शनमुळे आपल्याला आपली जे आपल्याला म्हणायचं आहे ते आपल्याला पूर्णपणे त्यांच्यापुढे ओपन होऊन सांगता येत नाही. तर त्यामुळे काय होतं की मित्रांसोबत आपला देखील गैरसमज होतो. एकाकीपणा व सामाजिक टाळाटाळ. मग आपण टेन्शन घेऊन आपल्याला असं वाटतं की आपण थोडं कमी याचे आहोत, मग आपण त्या समाजामध्ये जायचा टाळाटाळ करतो. सकारात्मक परिणाम. योग्य प्रमाणातील तणाव व व्यक्तीला उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी प्रेरित करतो, कार्यक्षमता वाढवतो व समस्या सोडवण्यासाठी नवीन मार्ग शोधण्यास प्रवृत्त करतो. आता सारांश पाहूया आपण. तणाव हा जीवनातील अपरिहार्य घटक आहे. त्याची योग्य ओळख करून घेतली आणि सकारात्मक पद्धतीने हाताळले तर तो व्यक्तिमत्व विकासात सहाय्यक ठरतो. मात्र तणाव दीर्घकाळ टिकला किंवा अति झाला तर त्याचे दुष्परिणाम मानसिक व शारीरिक आरोग्यावर होतात. त्यामुळे तणाव व्यवस्थापनाचे तंत्रे जसे की शारीरिक म्हणजे शरीराचा व्यायाम, ध्यान, कृतज्ञता, योग्य आहार, संवाद साधणं, ह्या गोष्टी करणं आवश्यक आहेत. अशा पद्धतीने जर हा प्रश्न विचारला गेला तुम्हाला पेपरमध्ये, तणाव म्हणजे काय, त्याचे कारणे व परिणाम, तर अशा पद्धतीने तुम्हाला पेपरचं उत्तर लिहायचं आहे. सर्वांना परीक्षेच्या खूप खूप शुभेच्छा.